हे आपण बोटनेक ब्लाऊज बघतोय. ह्याचा बॅक साईड आहे त्याचा मधून असा कटिंग करून घ्यायचा, मधून आपल्याला तिथून बुंदे लावायचे. आता ही राईट साईड घ्यायची आणि राईट साईडला अशी एक पट्टी जॉईन करायची, ती आपल्याला पलटवून घ्यायची आहे पलीकडे. सो ही पट्टी किती इंचाची घ्यायची तर साधारण 3 किंवा 2.5 इंचाची असावी. जशी आपण आय पट्टी लावतो म्हणजे लूप पट्टी लावतो ना ब्लाऊजला फ्रंट साईडला तशी, तर तशीच करून मी एक साईडला लावून घेतली. आता दुसऱ्या साईडून फोल्ड करून ही जशी होती त्या शिलाईवर शिवून घेते. त्या शिलाईवर शिवून घेत असतानाच पूर्ण शिवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात आतून तो धागे वगैरे काही दिसणार नाही. हे बोटनेक ब्लाऊज विदाऊट अस्तरचं आहे, तर खालून ह्याला फोल्ड करून बॅक टक्स पण मारून घेतलेत. वरती अजून पट्टी वगैरे काही अटॅच केलेली नाही आहे. तर हे वन साईडचं आपल्याला शिवून झालं आहे. तर ह्याच्यावरच आपल्याला बुंदे लावायचे आहेत इकडच्या साईडला. तर ते बुंदे कसे करायचे तर बघूया. आणि ही दुसरी साईड त्याच्याबरोबर आहे का ती बघून घ्यायची. बरोबर नसेल तर कट करून घ्यायचं, थोडंसं वर खाली असेल तर ॲडजस्ट करून घ्यायचं. थोडंसं वरती आहे तर ते कट करता येईल. तर हे सेम शिवले आपण. तर आता आपल्याला बुंदे बनवायचे आहेत. बुंदे बनवायला हा असा कपडा घ्यायचा, साधारण 1.5 बाय 1.5चा असा एक तुकडा घेतला आहे, 1.5 इंच चारी बाजूने असेल असा, 2 इंच. आणि त्याच्यात हा असा तुकडा घालायचा कपड्याचाच आणि हे असे बुंदे फुगवून घ्यायचे. त्याला जरा रोल रोल करायचं म्हणजे तो गोल पूर्ण प्रॉपर असा दिसेल. आणि हा पोकळ नाही राहिला पाहिजे आणि जास्तही घालायचा नाही त्याच्यात, कपडा जास्त झाला तरी तो शिलाईमध्ये नीट बसत नाही. आता हा धाग्याने पॅक करून घ्यायचा आणि त्याला गाठ मारून घ्यायची. हे असा दिसतोय. आणि तिथून हा अर्धा इंच असा थोडासा कपडा सोडून हे कट करून घ्यायचं.
असं दुसरा पण करूया. असे आपल्याला किती लागणार आहेत, 30 तरी लागतील, कारण हा पूर्ण बोटनेक पॅक करायचा आहे. तर बॅक साईडला पूर्ण पॅक करायचं असल्यामुळे ते एवढे 30 तरी लागतील. तर हे आता होत आहेत तयार. बाकीचे मी करून घेतलेत. अशाच प्रकारे हे बुंदे तुम्ही हातालाही लावून घेऊ शकता किंवा पूर्ण गळा असा बॅक साईडला आकार देऊन असंही लावू शकता किंवा फ्रंट साईडला. हे बघा आता हे रेडी आहेत. असेच हे भरपूर सारे मी करून घेतलेत. आता आपण हे टक करून घेऊया. आपण जिकडे पट्टी लावली ना तोच पार्ट घ्यायचा आणि तिथे लावून घ्यायचे बुंदे. आता ज्या पट्टी आहे त्या पट्टीकडे आपला कपडा जो उरलेला असतो तो गेला पाहिजे आणि इथे आपले बुंदे दिसले पाहिजे कपड्यावरती. जी पट्टी जॉईंट आहे तिथे आपल्याला धागे निघतात ते असा तो असा बुंदेची साईड झाली पाहिजे आणि जिकडे बुंदा तयार आहे तो आपल्या कपड्यांवर अशा प्रकारे आला पाहिजे आणि जवळजवळ ठेवून घ्यायचं. आता बुंदे माझ्याकडे ते भरपूर आहेत केलेले, म्हणून मग ते मी असे लावून घेते सगळीकडे जवळजवळ. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही थोडे लांब लांब पण लावू शकता, पण हे जवळजवळ लावले तर छानच दिसतात. तर हा पूर्ण असा लावून घ्यायचा. ह्याच्या शेजारी एक बुंदा ठेवून त्याच्या शेजारी तुम्ही अशी not turn करून लावू शकता, हेही डिझाईन होऊ शकतं. पण हे आता मी फक्त बुंदेच लावते, कारण विदाऊट अस्तरचा हा ब्लाऊज शिवायचा आहे आणि अस्तर नसल्यामुळे ह्याच्यातलंच फॅब्रिक पट्टी वगैरे लावायला किंवा ते फोल्डिंगला, ह्या गळ्याची जी पट्टी फोल्ड करायची आहे त्याला सगळीकडे ह्याच्यातलाच कपडा यूज होणार आहे. त्यामुळे मी फक्त हे असे बुंदेच लावून घेतले. आता मी हे जसं म्हटलं तसं तुम्ही हे बुंदे करून घेतले आणि गळ्याला पूर्ण लावले, स्लीवला लावले तरीही चालेल. फक्त गळ्याला लावताना अगोदर असे गळ्याचा आकार दिलाय त्याच्यात बुंदे लावून घ्यायचे आणि नंतर दुसरी पट्टी कपडा घेऊन शिवून फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे त्याचे धागे दिसणार नाहीत. तो कधी मी असा तसा ब्लाऊज शिवला तर तोही दाखवीन मी. हे अशा प्रकारे सगळीकडे लावून घ्यायचे.
आणि हे लावताना आपण सिंगल फूट पण यूज करू शकतो, पण मी ते डबल फूटनेच लावले कारण छोटे छोटे केलेत आणि मोठे केले तर सिंगल फूटनेच लावायला लागणार. हे लावत असताना ह्याला जरा डबल शिलाई मारायची. डबल शिलाई म्हणजे ते खुलणार नाही आहेत म्हणून असे एक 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 शिवून घेतलं आहे. शिवून हे आपण घेताना वरती थोडा अर्धा इंचाचा ठेवून घ्यायचा गॅप, कारण त्याच्यातून आपल्याला गळ्याची पट्टी लावायची आहे, गळा टर्न करायचा आहे, तर तिथंपर्यंत लावून घेऊया. प्रत्येक बुंदा लावताना तिथे पक्की शिलाई मारायचीच. तर हे पूर्ण आपले लावून झालेलं आहे. हे असं काहीसं दिसतं उलट्या बाजूने आणि असंही काहीसं दिसतंय ते सरळ बाजूने दिसतंय, बुंदे ओळखतायत. आता हा फॅब्रिक पण सुंदर आहे, कॉटनचा फॅब्रिक आहे. ते अर्धा इंच आपण जागा सोडली आहे जिथून आपण पट्टी टर्न करणार आहोत. आता ह्याच्यावरतीच आपल्याला हा सरळ भागावर सरळ भाग ठेवायचा आणि शिवून घ्यायचा. हे अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाईल. असं जिकडे बुंदे आहेत तिकडच्या साईडला आपण हा कपडा ठेवला जेणेकरून आपल्याला कळेल. इकडे बघा असं दिसतंय, ते बुंदे फक्त आपण सोडायचे आणि बाकीच्या ह्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. ही पूर्ण शिलाई मारून घेताना थोडं सावधच राहायचं, हाताने चेक करत राहायचं की बुंदे तिथेच येत आहेत का, किंवा आपण बुंदाच पूर्ण शिवून काढला तर तो प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून नीट बघत बघत शिलाई मारायची की तो आपण फक्त बुंदे जिथे टक करत होतो ती शिलाई मारली, त्याच शिलाईवरनं हा कपडा जातोय का. आता ही पूर्ण शिलाई मारून घेताना हा वरची जो कपडा दिसतोय तो खेचायचा नाही. जो आपण बुंदे लावलेला कपडा आहे तो खेचला तरी चालतोय, पण वरचा कपडा खेचायचा नाही, कारण तो ऑलरेडी कॉटन असल्यामुळे लूजच आहे. तो जिथे बसतोय तिथेच ठेवायचा, रादर थोडा लूजच सोडायचा, खेचायचा नाही शिवताना, मग तो थोडा वरखाली होऊ शकतो म्हणून.
तर हे जेव्हा आपण शिवून घेतोय ते शिवून झाल्यानंतर पलटवून काढायचं. ते इकडं पलटवलं, हे बघा बुंदे दिसत आहेत, आता तुम्हाला ओळखत असतील हे बुंदे दिसत आहेत ते. एक्स्ट्राचे धागे बिगे जेव्हाच्या तेव्हा कट करायचे, म्हणजे त्याचा फायनल लुक चांगला येतोय. आता त्याच्या शेजारी थोडा एक दाब सोडायचा आणि शिलाई मारून घ्यायची. एक दाब सोडायचा नाही, सॉरी, बरोबर त्या बुंदे आहेत ना त्याच्यासोबतच तो कपडा आपण जॉईंट केला आहे तर त्याच्या शेजारी शिलाई मारायची, जेणेकरून तिथे फुगणार नाही, ते असं नीट दाबटीप मारल्यामुळे बसेल. आणि ते जरा जाड जाड कपडा झालेला असतो तिथे आता बुंदे वगैरे लावल्यामुळे तो कपडा जाड जाड होतं, तर हळूहळू मशीन चालवायची, म्हणजे सुई वाकली जाणार नाही. हे बघा असं काहीसं हे दिसतंय. ही डिझाईन खूप सिंपल आणि सोबर वाटते, प्रोफेशनल वाटतं हे. मला तर पर्सनली ही खूप डिझाईन आवडते. आता हे असे बुंदे लावून झालेले आहेत. आता त्याचा बॅक साईडला लुक बघा, बॅक साईडला हे थोडं ओपन राहत आहे आणि इथून ही आपण पट्टी टक केली होती ती. आता त्याच्या शेजारी अशी शिलाई मारून घ्यायची आपण. आता जेवढी शिलाई मारली होती त्याच्या शेजारून थोडा एक दाब सोडून शिलाई मारून घ्यायची, म्हणजे इकडे आपल्याला हात शिलाई घालावे लागणार नाही आणि जो आपला कपडा दिसतोय आतून जो बुंदे लावलेला तोही हाईड होईल. तेवढी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हा आपला बॅक रेडी होतोय. त्या गळ्यालाच पट्टी फक्त फोल्ड करायची राहील, ती फोल्ड करायला काही कळेल, फक्त हे एक बॅक कसं शिवायचं हे महत्त्वाचं होतं. तर ही डिझाईन आपली रेडी झालेली आहे. हे बघा असा काहीसा याचा फ्रंटला लुक दिसतोय आणि हे एक्स्ट्रा झालेलं थोडं दिसतंय ते कट करून काढायचं, म्हणजे तो शेप आपला बिघडणार नाही. एक्स्ट्रा खेचत आपण तर शिवताना खेचला नाही आहे, तरीही कॉटनचा कपडा असल्यामुळे तो पुढे पुढे येतच राहणार. तर हा आपला बॅक असा काहीसा रेडी आहे. तर हे तुम्हाला कसं वाटलं ब्लाऊज आणि हा बुंदे लावून केलेला बोटनेक ब्लाऊज आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.